मित्रांनो व माता भगिनींनो, राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलेली आहे. राज्य सरकारनं राज्यातील 5 लाख लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून अपात्र घोषित केलेले आहे. अर्थात 5 लाख महिला लाभार्थी या योजनेतून आता अपात्र ठरलेले आहेत. त्यांना आता यापुढे या योजनेचे हप्ते मिळणे बंद होणार आहे. या संदर्भातील अधिकृत माहिती राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्यांनी म्हटले आहे की ज्या महिला निकष व अटीमध्ये पात्रतेमध्ये बसत नव्हत्या अशा 5 लाख महिला लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. त्यांना जानेवारी 2025 पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळणे बंद होणार आहे. परंतु डिसेंबर 2024 पर्यंत जर त्यांना हप्ते मिळालेले असतील तर त्यांच्याकडून त्याची वसुली केली जाणार नाही. परंतु जानेवारी 2025 पासून ते हप्ते मिळणे आता बंद होणार आहे आणि ही पडताळणी आता सुरूच राहणार आहे. यानंतर आणखीन जर काही महिला या ठिकाणी अपात्र ठरल्या तर त्यांना सुद्धा या योजनेतून वगळले जाणार आहे. तर आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की राज्य सरकारनं निवडणुकीचा विचार करत सुरुवातीला कोणतेच निकष व अटी न लावता महिलांना या ठिकाणी पात्र ठरवले होते आणि त्यांना आता निवडणुका संपल्या की आता वगळण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यांना नियम व अटीमध्ये टाकून त्यांना योजनेतून बाद केले जात आहे. तर यावर तुमचं मत काय आहे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि मित्रांनो व माता भगिनींनो, जर तुमच्या घरात जानेवारी 2025चा लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळालेला नसेल तर समजून घ्या की तुम्ही या ठिकाणी अपात्र ठरले आहात. तर या संदर्भात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी काही अधिकृत माहिती दिलेली आहे, त्यावर या ठिकाणी एक नजर टाकूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ.
मित्रांनो आणि माता भगिनींनो, राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिलेल्या अधिकृत माहितीनुसार दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. ज्यामध्ये आता या लाभार्थ्यांचे विवरण आपण पाहूयात. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला आहेत 2,30,000. त्यानंतर वय वर्षे 65 पेक्षा जास्त असलेल्या महिला आहेत 1,10,000. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, ट्रॅक्टर वगळून, तसेच नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला अशा एकूण 1,60,000 महिला आहेत. तर अशा एकूण 5 लाख महिलांना या योजनेतून आता अपात्र ठरविण्यात आलेले आहे.
तर या 5 लाख अपात्र महिलांना वगळण्यात आल्यानंतर सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन अदितीताई तटकरे यांनी केलेले आहे. सोबतच लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आतापर्यंत देण्यात आलेला आहे तो परत घेतला जाणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. तथापि ज्या महिलांना आतापर्यंत पैसे हे देण्यात आलेले आहे त्यांच्या खात्यातून हे पैसे वापस घेतले जाणार नाही. त्यामुळे आता ज्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत त्या योजनेतून आता बाद ठरलेल्या आहेत, त्यांना यानंतर कोणतेही हप्ते मिळणार नाहीत. तर तुम्हाला सुद्धा जर जानेवारी 2025चा हप्ता मिळालेला नसेल तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी अपात्र ठरल्या असाल. तर मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय महत्त्वपूर्ण असे हे अपडेट आहे. हे अपडेट तुम्हाला कसे वाटले, तुमचं याबद्दल काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि राज्यभरातील 5 लाख महिला लाभार्थ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेले आहे. ही माहिती जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.